नमस्कार. अक्षय हा घराच्या बाहेर निघालेला असतो. त्याच्याकडे सीमाचं लक्ष जातं. सीमा अक्षयला आवाज देते आणि म्हणते, अक्षय थांब, अक्षय मला तुझ्याजवळ काहीतरी बोलायचं आहे. त्यानंतर अक्षय म्हणतो, बोल ना. त्यानंतर सीमा म्हणते, इथे नाही, चल जरा आपण बाहेर जाऊन बसून बोलूया. त्यावर अक्षय म्हणतो, कशासाठी, इथेच बोल ना. त्यानंतर सीमा म्हणते, असं काय करतोयस अक्षय, तुला तुझ्या आईजवळ थोडंसं बसून बोलावंसं वाटत नाही का? त्यानंतर अक्षय सीमासोबत बाहेर जातो. दोघंही गार्डनमध्ये बसून बोलत असतात. इकडे माही हातात कैची घेऊन फिरत असते. माही काहीतरी फेकते आणि त्यातलं अक्षयच्या डोक्यावर जाऊन पडतं. अक्षयला त्याचा वास येतो. अक्षय रागारागात उठतो आणि माही इकडे उड्या मारत असते. सीमा माहीकडे उड्या मारताना बघत असते. अक्षय रागारागात उठून डायरेक्ट घरी येतो आणि हातात कैची घेऊन आपले केस कापू लागतो आणि जोरात चिडतो आणि बोलतो, एक लक्षात घ्या, आता माझ्यासाठी स्थळं बिळं काही बघू नका, मला काही लग्न करायचं नाही. नाही, माझी रमा जिवंत आहे आणि ती लवकरच घरी येईल. ते ऐकल्यावर सगळ्यांना मोठा धक्का बसतो की अक्षयला या धक्क्यातनं आपण कसं बाहेर काढायचं. त्यावेळी आनंद बोलतो, आणि जर तुझी रमा आलीच नाही तर? त्यावर अक्षय म्हणतो, एक लक्षात घ्या, जर रमा आलीच नाही तर जिथे रमा आहे तिकडे मी निघून जाईन. अक्षयचं बोलणं ऐकून सगळेच आता थक्क झालेले आहेत. सीमासुद्धा अक्षयकडे बघत असते. ते ऐकून सीमा म्हणते, अरे अक्षय, तू असं काय बडबडतोयस, असं काही बोलू नको, तू आम्हाला या घरात हवा आहेस आणि आता जर रमा नसेल तर तू दुसरं लग्न करायला हवंस. पण अक्षय म्हणतो, नाही नाही, माझी रमाच मला पाहिजे आणि जर रमा नसेल तर जिथे रमा आहे तिथे मी जायला तयार आहे. अक्षयने आता सगळ्यांना धारेवर धरलेलं आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.